जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 221. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. प्रतिभाई ही मुंबईचे मोठे व्यावसायिक होते. त्यांनी ते हॉटेल साईवाडा चालवायला घेतलं होतं आणि त्या ठिकाणी बरेच लांबून लांबून भक्त येत होते. त्यांचे बिअर बारचे मुंबईला 2-3 बिअर बार असल्यामुळे तेथील काही शाही भक्त तसंच बंगलोर, हैदराबाद या ठिकाणची भक्तही त्या ठिकाणी येत असत. त्या ठिकाणी मला गाडी धुण्याचेही काम मिळू लागले होते. त्यामध्ये मुबलक पैसा मिळत होता. तिथे रूम बॉयसाठी ते काम नव्हते. ते काम फक्त वॉचमॅनसाठीच त्यांनी सांगून दिले होते की फक्त वॉचमॅननी त्या गाड्या धुवायच्या आणि त्यामुळे ती आमदनी भेटू लागली होती. एकतर कोरोनामुळे अगोदर कोणीही येत नव्हतं. भक्त लोक, पर्यटक हे कोणीही फारसं फिरत नव्हतं आणि त्यांना सर्वांनाच बंदी केल्या असल्यामुळे सर्व घरी बसून होते. आणि एकदाचा कोरोना संपला होता. सगळीकडे आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्याचमुळे सर्व काही सर्वच जशी सगळीकडे पाऊस पडल्यानंतर हिरवळ दाटते, हिरवळ येते आणि नंतर वेलींना, फुलांच्या झाडांना फुलं येतात आणि ते डोलू लागतात. त्याचप्रमाणे सर्व काही डोलू लागले होते. मनाला उल्हासित करणारे वातावरण निर्माण झालं होतं. परंतु अधूनमधून काही बातम्या, काही अफवा फुटल्या जायच्या, परंतु सरकारने डायरेक्ट सर्वांना समजून सांगितलं, बातम्यामधून सांगितलं, आता घाबरण्याचं कारण नाही, सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे, कोणीही घाबरण्याचं कारण नाही. त्यामुळे एकदाचा कोरोनाचा नायनाट झाला होता आणि जी भयानक जी रात्र, ती दुःखद घटना लोक हळूहळू विसरू लागली होती. परंतु ज्या ठिकाणचे ज्यांचे ज्यांचे संसार उद्ध्वस्त झाले होते, काही काहींचे घरचे घरं मधील सर्व सदस्य, घरातील लोक सर्वच काही उद्ध्वस्त झाले होते. त्यांचे नातलग आणि काही दोस्त हे मात्र ते विसरायला तयार नव्हती. त्यांच्यात कायम कुठेही बसले की ती आठवणी, त्या जुन्या गोष्टी ती आठवू लागायची. मग मात्र मन फार विचलित व्हायचं.